दरबारामध्ये त्या ठिकाणी साजरं झालंय. ते आपण सर्वांनी आपल्या कष्टामधून त्या ठिकाणी झालेलं आहे, ते आपण प्रत्यक्षात अनुभवले पाहिलंय. आणि त्याचा परिपाक म्हणून आपले खासदार अमोलदादा कोल्हे त्या ठिकाणी खासदार म्हणून त्या ठिकाणी निवडून गेलेले आहे. आता अशाच स्वरूपाचा जो एकोपा आणि अशाच स्वरूपाचं जे काही संघटन आहे, खरं म्हणजे मला सांगायचं एक कारण असं आहे, संघटना काय असते आणि संघटक कसा असावा याचं जर स्पष्टीकरण तुम्ही केलं तर मागच्या अनेक वर्षापासून नारायणगावच्या माध्यमातून जे काही संघटक म्हणून जे नाव पुढे आलेलं आहे त्या नावामध्ये बाबूभाऊचं नाव हे एक नंबरला आहे. नुसतीच संघटना स्वतःच्या फायद्यासाठी न करता संघटना आणि संघटक या संघटकाने असं काम केलेलं आहे नारायणगावमध्ये की जी काही गरीब माणसं होती त्या गरीब माणसाचं दुःख निवारण्याचं काम त्याच्या हातून त्या ठिकाणी झालेलं आहे. खरं असं खरं पाहिलं तर संघर्षातून उभा राहिलेला हा कार्यकर्ता आम्ही पाहिलेले, तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिलेला आहे. मागच्या सहा सात वर्षाच्या अगोदरचा भाऊ भाऊ त्याला योग्य संधी मिळाली आणि त्या संधीचं सोनं करून दाखवत असताना नारायणगावचा चेहरा मला बदलण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आम्ही त्यांच्याबरोबर अनेक ठिकाणी कामही करतो, पण त्याच्या काम करण्याचा जो झपाटा आहे त्या झपाट्याच्या माध्यमातून पाहिलं तर नारायणगावमध्ये आवश्यक असलेल्या ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी आपल्याला कशा पद्धतीने साकारता येईल आणि लोकांना कशा पद्धतीने चांगलं जीवनमान देता येईल, मग त्याच्यामध्ये आपला शवदाहिनीचा कार्यक्रम असू द्या, मीना नदी स्वच्छतेचा कार्यक्रम असू द्या किंवा झाडे लावण्याचा कार्यक्रम असू द्या, या सगळ्या जे काही कार्य आहेत हे कार्य तसं पाहिलं तर जो संघटक आहे आणि संघटना ज्याच्या बरोबर आहे तोच हे कार्य करू शकतो. मागच्या पाच वर्षामध्ये त्यांनी जे काय काम केलेलं आहे नारायणगावमध्ये अतिशय सुंदर आणि सगळ्यांना हवा हवंसं वाटणारं काम आहे मंडळी. त्याच्यामुळं हा जो काही संघटक आहे आणि संघटकाचं जे काही काम आहे ते अतिशय सर्वांनी या ठिकाणी नारायणगावच्या परिसरामध्ये उचललेलं आहे. आणि आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, आपण सर्वजण या ठिकाणी जी काही इच्छा व्यक्त करतोय की बाबू भाऊंना त्या ठिकाणी विधानसभेमध्ये आपल्याला पाठवायचा, याच्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या सोडवण्याचं काम देखील तुम्हाला सर्वांना त्या ठिकाणी करावं लागतं. कारण तीन पक्षांचे एकत्रित महाविकास आघाडी त्या ठिकाणी झालेली आहे आणि महाविकास आघाडीमधून आता हा जो तालुका आहे हा तालुका कोणत्या पक्षाकडे जातोय हा त्यातला एक भाग आहे. मग त्याच्यामध्ये राष्ट्रवादी आहे, ठाकरे गट आहे, काँग्रेस आहे, हे तिन्ही पक्ष मला वाटतं तालुक्यामध्ये फिरत असताना तिन्ही पक्षाच्या बाजूने मागणी त्या ठिकाणी आता होते आहे. कालच त्या ठिकाणी पवार साहेब आले होते, त्या त्याच संदर्भामध्ये त्यांनी मला वाटतं चर्चा केलेली आहे. आणि या सगळ्या गोष्टी मागत असताना आपल्या सर्वांना भाऊ भाऊला त्या ठिकाणी तिकीट मिळालं पाहिजे. भाऊ भाऊ इच्छा आहे ना की सगळ्यांच्या संभ्रमाचा विषय येतो तो क्लिअर करा.
बर बर बोलतील. ठीक आहे, म्हणजे त्यांची मनोमन प्रबळ इच्छा आहे, ती इच्छा सुपूर्त व्हायला पाहिजे किंवा पूर्ण व्हायला पाहिजे. त्या माध्यमातून आपण सर्वांनी त्यांना तिथपर्यंत पहिल्या पायरीपर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्हा आम्हाकडे असणार आहे आणि ते काम पूर्ण करण्यासाठी त्यांच्याबरोबर असलेले आपण सर्वजण नारायणगावकर त्यांना शेवटपर्यंत त्या ठिकाणी आपण विधानसभेच्या निमित्तानं साथ देऊया आणि हा उमेदवार आपला विजयी होईल याच्याकडे आपण वाटचाल करीत असताना अतिशय जिद्दीने त्या ठिकाणी संघटना काम करेल. आता इथं पक्षाचा भाग नाही, बिगर पक्षाचा भाग म्हणून आपण या ठिकाणी मीटिंग लावलेली आहे आणि नारायणगावचा आमदार त्या ठिकाणी कार्यक्षम असावा व्हावा आणि तो विधानसभेमध्ये जावा ही सर्वांची इच्छा आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपल्या सर्वांना त्या ठिकाणी घेऊन जायच्या आहेत. एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि बाबूभाऊंना त्यांच्याबरोबर आम्ही आहोत, त्यांच्या पुढील वाटचालीस सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.